नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दामिनी पाटील व्लॉगमध्ये. तर आज आप आजची रेसिपी जी खूपच स्पेशल आहे, कारण ती आजची रेसिपी मी नाही बनवणार आहे, तर माझे मिस्टर म्हणजेच आपले नवरोबा बनवणार आहेत आणि ती आहे मटण ग्रेव्ही रेसिपी. तर ती आपण मटण ग्रेव्ही मिक्स मसाला यूज करून बनवणार आहेत. सुहानाचा मटण ग्रेव्ही मिक्स मसाला हा आपण यूज करून आपण हा ही रेसिपी बनवणार आहेत आणि ही मी आज बनवणार नाही आहे, ठीक आहे, माझे मिस्टर बनवणार आहेत. तर चला आपण स्टार्ट करू रेसिपीला. सर्वप्रथम लसूण घ्यायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये, एक दहा ते बारा पाकळ्या तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला पाहिजे तसं घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं अद्रकचा तुकडा आपण कापून टाकूया. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही दोन पण टाकू शकता, मी एकच टाकले. त्यानंतर आपण जे हे वाटण बनवून घेतलं आहे मिक्सरमध्ये ते आपण मस्त मटणावरती टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपण मस्तपैकी सगळं वाटण टाकलं आहे मटणावरती. आता आपण कांदा कापून घेणार आहेत. एक कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा. बघा माझ्या नवऱ्याचा हात किती बसलेला आहे कांदा कापण्यामध्ये, किती बारीक कांदा, एवढा बारीक कांदा मलाही कापता येत नाही ॲक्च्युली. तर बघू शकता तुम्ही, मस्त बारीक कांदा कापून घेतला आहे आणि तो आता आपल्याला मटणावरती टाकायचा आहे. हा बघा, आता छानपैकी मटणावरती टाकलेला आहे हा बारीक कांदा चिरून. आता ह्याच्यावर येईल हळद थोडीशी, त्याच्यावरती हळद टाकली आपण थोडीशी, अर्धा चमचा साधारण एक. त्याच्यानंतर मीठ पण टाकून घ्यायचं त्याच्यावरतीच. आणि मग मीठ वगैरे टाकल्यानंतर मग हे सगळं व्यवस्थित मिक्सचर मिक्स करून घ्यायचं. बघू शकतो मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर ॲटलिस्ट दहा मिनटं तरी तुम्ही लोकं हे मॅ मॅरिनेट करून ठेवा. दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करून ठेवायचं छानपैकी मिक्स करून ठेवल्यानंतर. आता हे मॅरिनेट होतं आहे. आता हे मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या बाऊलमध्ये दोन ते तीन चमचे दही घेणार आहेत. आपण ह्याच्यामध्ये दही यूज करणार आहेत. तर हे बघा, हे दोन ते तीन चमचे साधारण एक दही घेतलं आहे आपण. त्याच्यामध्ये आपण सुहाना मटण ग्रेव्ही मिक्स मसाला हा यूज करणार आहेत. हा अर्धा किलो मटणाला यूज करतात एक पॅकेट, पण आपण त्याच्यामधलं पाव किलो मटण म्हणून अर्धच पॅकेट यूज करणार आहेत. तर हे पाव किलो जर करत असेल तर अर्धा पॅकेट यूज करा आणि जर एक अर्धा किलो मटण आणलं असेल तर पूर्ण पॅकेट केलं तरी चालेल. तर आम्ही हे अर्धा पॅकेट अंदाजे केलं आहे, टाकलं आहे त्याच्यामध्ये. कशामध्ये तर दह्यावरतीच टाकलं आहे ते आम्ही मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आणि हे हळूहळू आता आपण मिक्स करणार आहेत. तर थोडं थोडं आधीच टाका पाणी आणि त्याच्या दह्याच्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित चमच्याने हे करून बारीक करून घ्या. हे बघा, फिरवत राहायचं का ते आपोआप त्या गुठळ्या पातळ होतात, दह्याचे जे गठ्ठे असतात त्या आतमध्ये.
हळूहळू थोडं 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 पाणी करून बॅटर तयार करायचं आहे. एक थोडंसं पातळ असं बॅटर तयार झालं पाहिजे त्याचं. बघू शकता तुम्ही आता छान असं बॅटर तयार झालं आहे, तरी अजून थोडंसं पाणी टाकावं लागेल त्याच्यात. आता बॅटर रेडी आहे. एका साईडला आपण आता कुकर ठेवला आहे गॅसवरती तापत, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊ आणि थोडंसं बटर पण टाकू आपण. बटरने एक वेगळी टेस्ट येते भाजीला, म्हणून आपण थोडंसं बटर टाकणार आहे त्याच्यामध्ये, तेलामध्ये. हे बघा आता बटर आणि तेल मस्तपैकी असे गरम झालेलं आहे छानपैकी, बघू शकता तुम्ही. हे बघा बटरने ना एक वेगळी टेस्ट येते भाजीमध्ये, म्हणून त्यांनी टाकलं बटर. त्याच्यानंतर आपण जे मॅरिनेट केलेलं मटण जे होतं ते आता आपण टाकणार आहेत तेलावरती आणि बटरवरती. बटर आणि तेल जे आपण गरम करत ठेवलं त्याच्यावरती हे डायरेक्टली मॅरिनेट केलेलं सगळं डायरेक्टली टाकायचं, त्याच्यावरती कोणतीही प्रकारची फोडणी वगैरे द्यायची नाही आहे. डायरेक्टली तेल आणि बटर जे आपण तापवले त्याच्यावरती डायरेक्टली ते मॅरिनेट केलेलं मटण आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर दोन मिनटं व्यवस्थित वाफ येऊन द्यायची थोडंसं, बघू शकता तुम्ही मस्तपैकी असं थोडं असं घाटोळत राहायची भाजी. त्याच्यानंतर ही भाजी घाटोळल्यानंतर दोन मिनटं वाफ येऊन द्यायची, झाकण मारायचं, दोन मिनटं वाफ येईल त्याच्यावरती छानपैकी, थोडा कलर चेंज होईल मस्तपैकी मटणाचा वाफ आल्यावरती. आणि जे जे त्याला मसा हळद वगैरे आपण टाकलेलं आहे, जे वाटण वगैरे टाकलेलं ते पण थोडंसं तेलावरती परतळलं की त्याचा स्मेल पण खूप छान येतो. असं मिक्स करत राहायचं थोडा वेळ. आणि चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करा प्लीज. आणि हा बघा कसा मटणाचा कलर पण चेंज झालेला आहे आता. आणि आपण ह्याच्यावरती आता टाकणार आहे जो मसाला, दही आणि मसाला आपण मिक्स केलेला होता तो आपण आता वरती टाकून घेऊया. आता हा मसाला ग्रेव्ही जी बनवली होती ती आपण मस्तपैकी अशी मिक्स करून घेऊ मटणात. आता हे मिक्स करून दोन मिनटं उकळी येऊन द्यायची त्याला छानपैकी, फुल थोडा फुल गॅस करायचा आणि त्याच्यावर थोडीशी अशी चांगली वाफ निघाली पाहिजे त्याची मटणाची. त्याच्यानंतर आपण हे जे वा वाडगा होता त्याच्या मसाला मसाला होता म्हणून आपण पाणी टाकून ते व्यवस्थित धुवून आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा किंवा जेवढी ग्रेव्ही हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकू शकता. आता बकऱ्याचं मटण कसं असतं माहिती आहे का, ते शिजायला थोडा वेळ लागतं, त्याच्यामुळं जर कमी पाणी टाकलं तर ते बुडाला वगैरे लागतं, म्हणजेच खाली जळतं वगैरे. त्याच्यामुळे थोडं जास्त पाणी टाका, काही हरकत नाही जास्त पाणी झालं तरी, ते आपण नंतर गॅस फुल करून ते आटवू शकतो. ठीक आहे, तर आम्ही आता दोन ते तीन शेट्या घेऊन झालेत आणि बघू शकता आपलं मटण किती भारी शिजले. आणि आपण आता कोथिंबीर कापून ठेवले एका साईडला. आता हे बघा आपलं मटण कसलं मस्त शिजलेलं आहे. तर हे याच्यावरती आता आपण कोथिंबीर टाकणार आहे त्या मटणावरती. मस्त कोथिंबीरशिवाय भाजीच नाही यार, मला प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीर लागतेच.
आणि ही अशी मस्तपैकी कोथिंबीर सोडून घेतलेली आहे. थोडा रस्सा जास्त झाला आहे म्हणून आपण थोडं रस्सा आटवून घेणार आहे छानपैकी. असंच फुल गॅसवरती थोडं भाजी उकळत ठेवू, जेणेकरून रस्सा जरा कमी होईल छानपैकी. आणि ही आता आपली भाजी आटलेली आहे मस्त. बघा तुम्ही, मटण पण छान शिजलं आहे. वास तर आहा हा हा काय वास येतोय, काय सांगू तुम्हाला, खूपच छान वास येतोय. हे बघा आपलं मटण रेडी आणि हे आपलं ताट रेडी आहे. तर या मंडळी जेवायला मटणाशी सगळ्यांनी. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, ठीक आहे. Thank you. आणि सगळ्यांना रिक्वेस्ट, आणि तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आणखी अशा कोणत्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा जो सुहानाचा मटण ग्रेव्ही मिक्स मसाला आहे तो नक्की यूज करून बघा, खूपच छान आहे. Thank you so much.